नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ज्या क्षणाची संपूर्ण पुसदकर मोठ्या उत्सुकतेने वाट बघत होते तो क्षण आलेला आहे. दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी जे पुसद नगर परिषदेची निवडणूक झाली होती, आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी त्याचा निकाल आहे. तो निकाल आपल्या पुसद शहरातील जे दवा बाजार आहे त्याच्या समोर असलेले जे योगा भवन आहे त्याच ठिकाणी संपूर्ण जे निकाल लागणार आहे, त्याच ठिकाणी जे आकडेवारी समोर येणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवल यांच्याच मार्गदर्शनाखाली हा निकाल लागणार आहे. आता हा जो परिसर आहे तुम्ही पूर्णतः बघू शकता, हेच ते ठिकाण आहे, दवा बाजार योगा भवन आहे. त्या ठिकाणी निकाल जे मतपेट्या घेऊन निकाल लागतील. आता महत्वाचं म्हणजे या ठिकाणी संपूर्ण जेवढे उमेदवार आहे, नगरसेवक पदाचे असो, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जमलेले आहे. प्रत्येकाला एकच उत्सुकता की निकाल काय लागते. महत्वाचं म्हणजे यावर्षी 39,170 मतदारांनी मतदान केलेले आहे. 63,000 मतदारांपैकी म्हणजे जवळपास 61.95% हे मतदान झाले आहे. आता यावर्षी जी महायुती आहे ही स्वतंत्र लढलेली आहे, त्यामधली भारतीय जनता पार्टी असो किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असो आणि जे महाविकास आघाडी आहे ती एकत्ररित्या लढलेली आहे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी आहे, MIM सुद्धा आहे. आता प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे की कोण निवडून येतील आणि नेमकं डिफरन्स काय राहील. आता पुसदकरांनी म्हटल्याप्रमाणे जे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे जास्तीत जास्त 12,500, 13,000, 13,500 मतदारांनी निवडून येऊ शकतो असा एक अंदाज पुसदकरांनी सांगितलेला आहे. परंतु महत्वाचं म्हणजे नेमकं मतदान काय झालं आणि कुणाला झालं याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता आपल्या पुसद नगर परिषद अंतर्गत एकूण 15 प्रभाग येतात. आता मिळालेल्या माहितीप्रमाणे 7-7चे 2 राऊंड आणि 15व्या प्रभागाकरिता 1 राऊंड अशा प्रकारचे राऊंड होणार आहे. ज्याप्रमाणे मतदार सांगितले 39,170 एवढं मतदान झालं आहे. आता नेमकं कोण निवडून येतील हाच महत्वाचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे निखिल चिद्दरवार, राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे ॲडव्होकेट मोहिनी नाईक, काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर नदीम, शिवसेना शिंदे गटातर्फे अनिल ठाकूर आणि अपक्ष म्हणून राजू दुधे हे रिणांगणामध्ये होते. आता प्रत्येक जण आपली दावेदारी करत आहेच, परंतु नेमकं निकालच ठरवेल की कोण निवडून येईल 5 वर्षाकरिता, कोणत्या पक्षाची आणि कोणत्या उमेदवाराची सत्ता ही नगरपालिकेवर राहील. आता तुम्हाला काय वाटते पुसदकर, कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील आणि कोणत्या पक्षाचे नगरसेवक उमेदवार म्हणून मोठ्या संख्येने निवडून येतील? तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि महत्वाचं म्हणजे आजच्या जेवढेही अपडेट आहे प्रभाग क्रमांकाच्या जेवढे मतदानाची अपडेट राहील हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. त्याकरिता आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.